बॉक्स ऑफिसवर Chhaava चित्रपटाने मोठी डरकाळी फोडली आहे. या डरकाळीचा आवाज सर्वत्र ऐकायला मिळत आहे. सिनेरसिक ते राजकीय नेत्यांमध्ये छावाची चर्चा आहे. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदीही या चित्रपटाचे कौतुक केले. दरम्यान या चित्रपटामुळे लोक पुन्हा एकदा इतिहासाचे पाने चाळत आहेत. aurangzeb संदर्भात माहिती घेत आहेत. अन्यायी बादशाह औरंगजेबाचे मृत्यू कसा झाला याचा शोध घेतला जात आहे. इतिहासात अकबरचे वर्णन तर औरंगजेबाचे वर्णन मुघल इतिहासातील सर्वात कट्टरवादी आणि क्रूर सम्राट म्हणून केले गेले आहे. aurangzeb बादशाह असला तरी त्याच्या आयुष्याचे शेवटचे दशक फक्त दुःखानेच भरून गेले होते. एकाकी आणि हतबल अवस्थेकडे त्याची वाटचाल होत गेली. इतर बादशहांच्या तुलनेत दीर्घायुष्य मिळाले असले तरी तेवढे जास्त दुःख त्याच्या वाट्याला आली. त्याच्या मुलाचा अकबराचा इराणमध्ये मृत्यू झाला. आवडती सून 1705 साली मृत्युमुखी पडली. मुलगी जेबुनिसाने आत्महत्या केली. त्याची बहीण गौराही 1706 साली निधन पावली. 1706 साली त्याची दुसरी मुलगी मेहरुनिसा व जावई वारले. मग त्याचा नातूही वारला. 1707मध्ये मृत्यू होण्याआधी काही दिवस त्याचे दोन नातूही वारले. असे दुःख, एकटेपण, वैफल्य यांना कंटाळून त्याला मृत्यू पत्करावा लागला. औरंगजेबाचा अहमदनगरजवळ भिंगार येथे मृत्यू झाला. त्यानंतर त्याचा मृतदेह खुलताबादला आणण्यात आला. मुघल बादशहामधील एक शक्तिशाली बादशहाचे मन ज्या दख्खन एकाच शब्दाने आयुष्यभर भरून गेले होते, त्या दख्खनमधून त्याला बाहेर पडताच आले नाही. तो इथंच सुपूर्द ए खाक झाला.